नमस्कार शेतकरी बंधूंनो, खास कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजेच Indian Agro Industries Chakan Pune आपल्यासाठी घेऊन आले आहेत ओनियन ग्रेडिंग मशीन म्हणजेच कांदा निवडणी यंत्र. तर या मशीनच्या माध्यमातून तुम्ही 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर अशा वेगवेगळ्या साईजमध्ये कांद्याची अचूक निवड करू शकता. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपण ही मशीन मॅन्युफॅक्चरिंग केली आहे. तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा वेळ वाचावा, मजुरी खर्च वाचावा आणि कांद्याची योग्य आणि अचूक निवड व्हावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. तर जे काही आपले छोटे छोटे शेतकरी असतील किंवा कांदा उत्पादक शेतकरी असतील किंवा व्यापारी असतील किंवा जे ज्यांना बिझनेस करायचा अशा सर्वांसाठीच उपयुक्त अशी machine Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी इंजिनियर दत्तात्रय चक्रधर बावडकर यांनी शेतकरी बांधवांसाठी इन्व्हाइट केली आहे. तर या मशीनबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम बघूयात की याला कांद्याची जे काही साईज असेल, आता बऱ्याचदा काय होतं आपला बेडवर कांदा असतो किंवा वाफ्यावरती कांदा करतो, प्रत्येक ठिकाणी कांद्याची साईज वेगवेगळी असते किंवा वाफ्यावरच्या कांद्यामध्ये जास्त ग्रेड तुम्हाला भेटतात आणि जे काय तुमचे बेडवरचे कांदे असतात त्यात 2 ते 2च ग्रेड मोस्टली भेटतात आणि जे आपले वाफ्यावरचे असतात त्यात 4 ग्रेड पर्यंत जनरली कांदा जातो. तर त्याच धर्तीवरती आपण याला वेगवेगळ्या साईजचे चाळण्या या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की 1 नंबरचा जो कांदा आहे आपला, तर याचं वर्किंग नॉर्मली मी तुम्हाला सांगतो, थोडं समोरून दाखवा तिकडूनच. आता आपला 1 नंबरचा जो कांदा आहे तो कांदा आता शेतकरी काय होतं कांदा पाटी घेऊन आपण याचं वर्किंग पण दाखवणार लास्टला, तुम्हाला लक्षात येईल सगळ्या गोष्टी. तर कांदा याच्यावरती टाकल्यानंतर 1 नंबरचा जो कांदा आहे तो तुमचा वरून आपण त्याला इथं आउटलेट दिलेलं आहे, इकडे दाखवा जरा, हे आउटलेट दिलेलं आहे. तर या आउटलेटमधून तुमचा 1 नंबरचा इथं आपण गोण्या लावायसाठी पण शेतकरी बांधवांना करून दिलेलं आहे जुगाड. तर आता आपण दाखवण्यासाठी हे बॉक्स ठेवले. तर 1 नंबर ह्या बॉक्समध्ये 1 नंबरचा कांदा पडेल. 2 नंबरचा जो कांदा आहे तुमचा तो इथून खाली पडून 2 नंबरचा आउटलेट आपण त्याला इकडे दिलेला आहे. तर आता वरती आपण 3 इंच डायमीटरची चाळणी या ठिकाणी ठेवलेली आहे. तर 3 इंचाच्या वरचा जो काही कांदा असेल तो 1 नंबर मधून बाहेर पडेल आणि त्यातले जे लहान कांदे ते तुमचा 2 नंबर मधून इथं बाहेर पडेल. आता इथं आपण 2 इंचच दिलेलं आहे. तर 2 इंचाच्या वरचा जो काही कांदा असेल तो तुमचा इथून 2 नंबर साईज मध्ये पडणार आणि 3 नंबरचा जो आहे तो परत तुमचा इकडे खाली येणार आहे. व्हाईस वर्सा म्हणजे जिगजॅग पद्धतीने आपण केलंय, आपण नागमोडी म्हणतो त्या पद्धतीने आपण याला डिझाईन केलंय. तर आता 3 नंबरचा कांदा जो आहे तो तुमचा इथं पडणार आहे. हे 3 नंबर झालं आणि 4 नंबर जो आहे ह्या चाळणीतून जो खाली चौथ्या नंबरचा कांदा डायरेक्ट आपला खाली जमिनीवरती पडतोय. तर असं 4 ग्रेडचं सेग्रिगेशन किंवा ग्रेडिंगनुसार निवड आपण या कांदा निवड यंत्राच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर. तर या ठिकाणी येऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. आता खाली आपण याला टायर दिलेले आहेत, टायर दिल्यामुळे हे पोर्टेबल आहे. तसेच या ठिकाणी हँडल दिल्यामुळे याला तुम्ही इझिली मागे पुढे करू शकता किंवा बेंड वगैरे करू शकता पूर्णपणे. आणि एक माणूस याला आरामात ओढून शेतात नेऊ शकतो, घरी आणू शकतो किंवा तुम्ही याला टू व्हीलरला देखील जोडू शकता, तुमच्या छोट्या ट्रॅक्टरला जोडू शकता किंवा 2-4 माणसं असतील तर उचलून ट्रॅक्टरमध्ये पण टाकू शकता. अतिशय आधुनिक पद्धतीने आपण याला बनवलं आहे. आणि आता ॲव्हरेजचा जर आपण विचार केला तर साधारणतः याला याच्यावरती काम करण्यासाठी 2 ते 3 माणसांची आपल्याला गरज पडते. तर 2 ते 3 माणसं सहाय्यानं एक तासात तुम्ही 10 ते 12 गोण्या किंवा 15 गोण्यापर्यंत देखील कांद्याची निवड तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर ॲव्हरेज जर बघितलं आपण एका दिवसाचं तर 2 ते 3 माणसं साधारणतः एक 80 ते 90 गोण्या या मशीनच्या माध्यमातून कांद्याची निवड ते करू शकतात. त्याच्यामुळे त्यांचं काय होतं, आता याचं खास वैशिष्ट्य म्हणजे काय की कांद्याची निवड जी आहे ती एकदम अचूक होते. तर अचूक म्हणजे काय, तर आपण जे होल पाडलेत हे प्युअरली एका साईजचे होल आहेत. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं प्युअर एक साईजचे होल आहेत, तर 3 इंचाचा जो कांदा आहे तो याच्यावरून बाहेर जाणार, 2 इंचाचा जो आहे त्याच्यावरून बाहेर जाणार, 2 नंबर 3 नंबर असं एकदम अचूक साईजमध्ये तुम्ही कांदा निवड करू शकता. तर बऱ्याचदा काय होतं, आपला स्किल्ड लेबर गावाकडे भेटत नाही. आता कांदा निवडायचा असेल तर गावाकडं एकतर कांद्याचा सीझन जो ज्यावेळेस असतो त्यावेळेस मजुरांचा खूप अडचण असते, प्रत्येकाचे कांदे एकाच वेळेस येतात, मग कांदा काढायची गडबड वेगळीच असते, कोणाची निवडण्याची असते, थोडंफार मागं पुढं असते. तर वेळेवर मजूर न भेटल्यामुळं जे मजूर भेटतील त्याच्या माध्यमातून आपण कांदा निवडणी करायचा प्रयत्न करतो. तर होतं असं कधी कधी काय होतं तुमचं की 2 नंबर कांद्यात तुमचा 3 नंबरचा कांदा दिसतो किंवा 1 नंबर कांद्यात 2 नंबरचा कांदा दिसतो. व्यापारी वर्गाला फक्त हीच गोष्ट तुमची काढायची पडली असते, त्याला बाकीचं पूर्ण तुम्ही 100 99 गोण्या चांगला निवडा, पण एका गुन्हे जर तुम्हाला समजा म्हणजे 1 नंबर कांदा 2 नंबरचा कांदा दिसला तर तीच गोणी कदाचित चुकून त्याच्या हाती जाते आणि तो त्याच्यामुळे आपल्या कांद्याच्या भावाला फटका बसतो, परिणामी बाजारभाव कमी भेटल्यामुळे आपलं त्याच्यामध्ये नुकसान होत आहे. तर त्याच्यामुळे त्या सर्व गोष्टींवरती मात म्हणून या ठिकाणी आपण ही कांदा चाळणी बनवलेली आहे. तर याची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी किंवा प्रत्यक्ष डेमोसाठी तुम्ही Indian Agro Industries Santoshnagar Bham या ठिकाणी तुम्ही भेट देऊन तुमची जशी काही गरज असेल, समजा कोणाचा वाफ्यावरचा कांदा आहे किंवा कोणाला आता आपण जे याच्यामध्ये स्टँडर्ड साईज दिली आहे 3 इंच 2 इंच 1.5 इंच किंवा 4 लेअर केलेत, तर काही शेतकऱ्यांना समजा त्यांचा आता चिंगडी हा प्रकार आपण म्हणतो, चिंगडी असेल किंवा त्याच्यापेक्षा लहान कांदा असतील, तर कुणाला साईजनुसार जर एक्स्ट्रा चाळण्या याच्यामध्ये पाहिजेत किंवा वेगवेगळे मॉडेल तुमचे किंवा तुमच्या गरजेनुसार त्याचे होल लहान मोठे पाहिजेत, तर आपण एक्स्ट्रा चाळण्या देखील या ठिकाणी बनवल्यात. आता हा 3.5 इंचाचा केलेला आपण, 3.5 ते 3 इंच, जनरली 3 इंचातून 1 नंबर कांदा सगळ्यांचा बाहेर पडतो, पण काय काय एकदम प्युअर कांदा उत्पादक शेतकरी म्हणजे कसं आहे, खास म्हणजे त्यात मुरलेले पट्टे आहेत. काय काय प्युअर म्हणजे एकदम बेडवरती कांदा असतो, कांद्याची साठवणूक करूनच विकतात, चाळ म्हणजे त्यांना कांदा चाळीचा अनुभव चांगला असतो एकदम. तर असे प्युअर शेतकरी ह्या लाईनमध्ये आहेत. तर खास त्यांच्यासाठी तुम्ही जसं सांगाल किंवा तुमच्या कांद्यात जेवढे ग्रेड होतील तेवढ्या पद्धतीचे चाळणे आपण एक्स्ट्रा तुम्हाला त्याच्यामध्ये देणार आहोत. तर तुम्ही जसं सांगाल तसं आता इथं आपण 3 चाळण्या इथं लावल्यात आणि हे 2 चाळण्या एक्स्ट्रा आहेत, तर तुमची जशी रिक्वायरमेंट असेल तसं तुम्ही सांगा, त्याच्यानुसार तुम्हाला या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर गोष्टी लक्षात येतील आणि तुमच्या ग्रेडनुसार तुम्ही एक्स्ट्रा चाळणे जर तुम्हाला पाहिजे असतील तर ते देखील आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचे असेल तर आपला जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवता येणार आहे आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास याची डिलिव्हरी देखील तुम्हाला घर बसल्या संपूर्ण महाराष्ट्रात मिळणार आहे. तर आपला जो नंबर आहे 8459204892, तर या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा आणि प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. मजुरी खर्च वाचवा, तुमचा वेळ वाचवा, कांद्याची निवड अचूक करा. या सर्व गोष्टी तुम्हाला या मशीनच्या माध्यमातून साध्य होणार आहात. तर वाट न बघता डायरेक्ट कॉल करा आणि आपली ऑर्डर आजच बुक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.